आपल्या आयुष्यामधले भरपूरसे प्रॉब्लेम, संकट हे वाढतायत. आता बघा, तुम्ही जॉब करताय, व्यवसाय करताय, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हवं तसं यश नाहीये, तुमचं प्रमोशनच होत नाहीये, असे भरपूरसे अनुभव तुमचे असतील. अगदी बंद पडलेले व्यवसाय सुद्धा नव्याने चालू झालेले आहेत. एवढा चांगला कुंचन सेवेचा रिझल्ट बऱ्याचशाच ताईंचा आहे. हे जागा सारिका चिन्मयला बोलू. Thank you. बस बस आता बस.
जा चिन्मय दादाला बरोबर.
हे हो जा तिकडे. नाचाय आवडत आहे की नाही जास्त? गेली लगेच. एक काम सांगितलं ना लगेच चालली. बघ किती कामाची पोरगी. ही ही. तुमच्या घरी कोण आहे हो नीलम ताई?
घरी कोण नाही.
तुमच्या घरी कुठले देव आहेत?
आमच्या घरी कोल्हापूरची लक्ष्मी आहे. एकवीरा आहे.
तुझ्या आहे. आणि आज सर्वांना एक सरप्राईज आहे बरं का. ज्या ज्या ताईंनी बघा कुंचन सेवा आपल्याकडनं घेतली आहे किंवा कोणतीही सेवा घेतली आहे, ॲमेथिस्ट ब्रासलेटचा सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट आला असेल तर तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. अनुभव कसा शेअर करायचा आहे? एक स्वतःवरती व्हिडिओ करायचा आहे की मी शीतलताईकडून कुंचन सेवा घेतली आणि तुम्हाला जो अनुभव आलाय तो अनुभव तुम्हाला रेकॉर्ड करायचा आहे आणि स्वतः तुम्ही बोलल्या पाहिजे बरं का. असं बॅक कॅमेऱ्यानं किंवा तुम्ही मेसेजच्या माध्यमातून जर अनुभव सांगताय ती गोष्ट चांगलीच आहे. तर ज्या ताई अनुभव शेअर करतील कुंचन सेवेचा त्या ताईंना बघा हे सुंदरसं गिफ्ट आहे बरं का ह्याच्यामध्ये. आणि हे गिफ्ट काय आहे हे तुमच्या घरी आल्यानंतर कळेल, सरप्राईज गिफ्ट आहे. तर ज्या ताई कुंचन सेवेचा अनुभव सांगतील त्या ताईंसाठी बघा हे गिफ्ट आहे आपल्याकडं. तर बघा स्वतः नूतन यम करमरकर, श्री स्वामी समर्थ, नूतन ताई, नूतन काकू ज्या कोणी असाल त्या, तर सुंदर असं बघा आपल्याकडलं कुंचन सेवेचा अनुभव ज्या ताई शेअर करतील त्याच्यासाठी सुंदरसं गिफ्ट असणार आहे. पण अनुभव हा स्वतः तुम्ही तुमच्या तोंडून सांगायचा आहे. तुमचा व्हिडिओ आमच्यापर्यंत येणं खूप गरजेचं आहे, कारण कसं आहे भरपूर ताई छान कुंचन सेवा करतायत, तर जास्त नाही एक 10-5 सेकंदाचा व्हिडिओ तुम्ही करून पाठवू शकता की कुंचन सेवेतून तुम्हाला कशा प्रकारे अनुभव आला, तुमचं घर झालंय, तुमची इच्छा पूर्ण झाली आहे, तुमच्या मुलाला हवी तशी नोकरी लागली, जो पण काही तुमचा अनुभव असेल तो तुम्ही नक्की आम्हाला शेअर करा. तर हे सुंदरसं कुंचन सेवेसाठी गिफ्ट आहे बरं का. अनुभव ज्या ताई सांगतील, ज्या ताई शॉपला येऊन अनुभव सांगणार त्यांना सुद्धा गिफ्ट मिळणार आणि ज्या ताई कुंचन सेवा व्हिडिओ पाठवतील त्यांना सुद्धा गिफ्ट मिळेल. पण गिफ्ट हे चेंज असेल बरं का तुमच्यासाठी, कारण कसं आहे सध्या आम्ही हे गिफ्ट बनवून घेतले, त्याच्यामध्ये वेगळे सुद्धा तुम्हाला नेक्स्ट महिन्यामध्ये मिळतील. तर ज्यांना ज्यांना कुंचन सेवेचा अनुभव सांगणार आहेत त्यांनी त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओ आपला शेअर करा स्वामी मूर्ती आर्टला. सुंदर असं बघा कुंचन सेवेचा तुम्ही सुद्धा आम्हाला अनुभव शेअर करा. हे गिफ्ट तुमच्या ऑर्डर सोबत तुम्हाला कुरिअरमधून घरपोच मिळेल. कोमल धुमाळ, शीतल माझी मम्मी म्हणते तुम्हाला भेटायचं रविवारी, तुम्ही आहे का शॉपला? श्री स्वामी समर्थ. हो, रविवारी भेटता येईल, फक्त कॉल करून या, कारण कसं आहे संडे असल्यामुळे माझी पण बरेचशीच कामं असतात. पण तुम्ही रविवारी सकाळी एक 11 वाजता कॉल करा तुम्ही 11 वाजता. ताई मला छाप पाहिजे त्यासाठी फोन केला. फोन नका करू, जो छाप पाहिजे त्यासाठी मेसेज करा. कॉल तर करू शकता, पण तुम्हाला काय हवं ते मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. नमस्कार हर्षदा ताई, Shri Swami Samarth. Booking number pin केलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. तर सुरुवात आपण स्वामींच्या अष्टगंधपासून करूया. तुमचे 2 कुंचम घेतले, क्वालिटी एक नंबर आहे, पण ताई आमच्याकडे एकनी दुसरीकडे घेतला, लो लो क्वालिटी होती, त्या मागे परत तुमच्याकडे घेतला. खरंच ताई प्राईज आहे पण क्वालिटी एक नंबर आहे. ताई ज्यांच्याकडे घेताय कुंचन, कारण आपली कॉपी करतायत, तुम्ही बघताय पहिलं कोणीच कुंचन सेवा सांगत नव्हतं महाराष्ट्रामध्ये. पहिली कुंचन सेवा ही आपल्या चॅनलवरती मी सांगितलेली आहे.